नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुरकुरीत असे साबुदाणा वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. बऱ्याच जणांची तक्रार असते, साबुदाणा वडा तेलात टाकला की तो फिसकटतो किंवा तो चिकटच होतो, कुरकुरीत होत नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सर्व साहित्यांचं अगदी परफेक्ट प्रमाण की ज्यामुळे साबुदाणा वडा अगदी मस्त कुरकुरीत होईल आणि त्याचबरोबर आतून सॉफ्टही होईल. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. एक वाटी भिजवलेला साबुदाणा मी घेतलेला आहे बाउलमध्ये. आता यामध्ये आपण बटाटे टाकणार आहोत. 3 मध्यम साईजचे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते मॅशही करून घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. साबुदाणा रात्रीच भिजवला होता एक वाटीभर, तो आधी स्वच्छ धुतला, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, 5 मिनटं ठेवलं, ते पाणी निथळून काढलं आणि रात्रभर तो साबुदाणा तसाच भिजत ठेवला आणि सकाळी आता मी वापरते आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट टाकूया. एक छोटी वाटी म्हणजे जवळजवळ आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे. फक्त हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, ती पेस्ट मी 1 चमचा टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करूया आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मीठही टाकायचं राहिलेलं आहे, तर मीठही आपण चवीनुसार याच्यामध्ये टाकूया आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. साबुदाणा वडे बघा बनवायला किती सोपे आहेत. कमीत कमी साहित्य घेतलेलं आहे, फक्त याचं परफेक्ट प्रमाण व्हायला पाहिजे म्हणजे साबुदाणा वडे अगदी परफेक्टच होतात. आता हे पीठ छानसं मिक्स करून झालेलं आहे, आपण याचे वडे बनवायला घेऊया. आता मी याचे वडे बनवते आहे. मी याचा गोल आकार करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर चपटेसुद्धा वडे करू शकता, पण मी असंच मुलांना कसं थोडंसं नवीन काही दिसलं ना की आवडतं खायला, म्हणून मी असे गुलाबजामसारखे गोल गोल वडे करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीनं हा वडा तयार करायचा आहे. आणि याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलेलं नाही आपण. सोडा जरी जास्त झाला ना साबुदाणा वड्यामध्ये तरीसुद्धा ते तेलात टाकल्यावर फिसकटतात. शक्यतो सोडा टाकायचाच नाही, असेच वडे करायचे तरीही छानच होतात. तुम्हाला लागलाच तर अगदी 1 पिंच सोडा टाका, पण सोड्याचं प्रमाण अजिबात जास्त व्हायला नाही पाहिजे, नाहीतर साबुदाणा वडे हे बिघडतात. मी सगळे साबुदाणा वडे हे तयार करून घेतलेले आहेत. गुलाबजामसारखे गोल गोल आकाराचे साबुदाणा वडे बनवलेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊया. तेल मी कढईमध्ये आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर साबुदाणा वडे हे आपण तेलामध्ये सोडायचे. ही टिपही लक्षात ठेवायची, तेल चांगलं गरम असायला हवं. साबुदाणा वडा जेव्हा आपण सोडतो ना तेलामध्ये तेव्हा तेल थंड असायला नको आहे, कोमटही असायला नको आहे, ते अगदी कडकडीत गरम पाहिजे. तुम्ही जर कोमट तेलामध्ये साबुदाणा वडा सोडला ना की तो एकदमच विस्कटून जातो, नीट तळला जात नाही.
म्हणून आपण साबुदाणा वडे तळताना तेल अगदी चांगलं गरमच असायला हवं तेव्हाच सोडायचे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, ती लोसुद्धा करायची नाही आणि हायसुद्धा ठेवायची नाही. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आणि छान खरपूस असे हे वडे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवली ना साबुदाणा वडे खूप तेलकट होतात आणि जर गॅसची फ्लेम हाय ठेवली ना तर ते बाहेरूनच पटपट भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी छान खरपूस असे हे साबुदाणा वडे तळायचे, म्हणजे ते बाहेरून कुरकुरीत होतात आणि आतून अगदी सॉफ्ट होतात, आतूनसुद्धा साबुदाणा छान शिजतो. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता बघा साबुदाणा वडे हे छान तळले गेलेले आहेत, कलरही सुंदर आलेला आहे आणि दिसतानाच दिसतायत ना की बाहेरून किती कुरकुरीत झालेले आहेत. मस्त तळलेले साबुदाणा वडे आता आपण गरमागरम सर्व करूया. मी शेंगदाणे आणि दह्याची चटणी केलेली आहे, त्याबरोबर हे साबुदाणा वडे सर्व करणार आहे. आणि तुम्हाला प्रमाण कळलंच असेल सर्व साहित्यांचं. एक वाटी जे आपण जेवताना नॉर्मल वाटी घेतो ना ती वाटी भरून मी साबुदाणा घेतला होता. त्यासाठी मी 3 मध्यम साईजचे बटाटे घेतले होते, जास्त लहानही नाही आणि जास्त मोठेही नाही. आणि शेंगदाण्याचं कूट आपण एक छोटी वाटी भरून टाकला होता. हे अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं ना तुम्ही साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याचं, तर वडे अगदी मस्त होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही साबुदाणा वड्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त कुरकुरीत अशा साबुदाणा वड्यांची रेसिपी मिळेल. आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.